शिरोळ तालुक्यातील कवठेगुलंद माळभागावरील राजकुमार गणपती मोरे यांनी कर्नाटक बेंदरानिमित्त आपल्या लाडक्या जीवाभावाच्या असणाऱ्या हरण्या बैजा बैलांची सहवाद्य जंगी लक्षवेधी मिरवणूक काढली. बेंदूर सण म्हणजे आपल्या कुटुंबातीलच सदस्य असलेल्या प्राण्याप्रती स्नेहभाव, प्रेमभाव, आदर, माया व्यक्त करण्याचा दिवस. वर्षभर बैल स्वतः ओझे ओढून शेतात नांगर औत ओढून आपल्या मालकांना आर्थिक हातभार लावतात. बैल आणि मालक यांच्यात एक अनोखे नाते असते. नुसते आवाजावरून, स्पर्शावरून ते आपल्या घरातील प्रत्येक आबालवृद्ध सदस्याला ओळखतात. यामुळे त्यांच्यात एकमेकांविषयी फार मोठा मायेचा लळा असतो. अशाच प्रकारे कवठेगुलंद, तालुका शिरोळ येथील माळभागावरील राजकुमार मोरे यांचा आपल्या बैलाप्रती अनोखा लळा आहे. आपल्या कुटुंबातील सदस्याप्रमाणे ते बैलांची काळजी आणि देखभाल करतात. बेंदूर सणानिमित्त मोरे यांनी आपल्या लाडक्या हरण्या आणि बैजा बैलांना आंघोळ घातली. त्यांच्या शिंगांना रंगून रंगीबेरंगी रिबीन बांधून गळ्यात घुंगरू, हार, पाठीवर शाल, झूल घालून औक्षण करून पुरणपोळीचा नैवेद्य खाऊ घातला. सायंकाळी आपल्या हरण्या सोन्या बैलांना आकर्षकपणे सजवून नटवून थटवून हलगीच्या पारंपरिक नृत्यांगनांसहित हलगीच्या वाद्यात वाजत गाजत गुलालाची चिरमुऱ्यांची उधळण करत आपल्या घरापासून हनुमान मंदिर, रेणुका मंदिर, मराठी शाळा अशी माळ भागातून जंगी मिरवणूक काढली. कर्नाटकी बेंदूर सणादिवशी प्रतिवर्षी ते आपल्या बैलांची सहवाद्य मिरवणूक काढतात. ही परंपरा जपणारी मोरे यांची तिसरी पिढी आहे. तीच परंपरा कायम ठेवीत यावर्षी त्यांनी पारंपरिक वाद्यात जंगी मिरवणूक काढून लक्षवेधी ठरवली. संपूर्ण गाव ही मिरवणूक पाहण्यासाठी भर पावसात उपस्थित होते. यावेळी कुमार भेंडवडे, रवी माळी, अवधूत कोरे, अविनाश निंबाळकर यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मराठी S न्यूजसाठी गौरवाडहून अनिल जासूद.